जर का इथून पुढे ते महिलांवर बोलले तर आम्ही सरळ जाऊन त्यांच्या मिशा कापून टाकू.
भिडे गुरुजींनी काही दिवसापूर्वी महिलांबाबत एक वक्तव्य केले होतं, त्याचा सर्वत्र निषेध होत आहे. भिडे गुरुजींच्या वक्तव्याबाबत महिला वर्गातून प्रचंड नाराजी होत आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या विद्या लोलगे यांनी भिडे गुरुजी यांना सज्जड दम दिला आहे. जर आता भिडे गुरुजी महिलाबद्दल काय बोलल्या तर आम्ही त्यांच्या डायरेक्ट मिशाच कापू, असा इशारा त्यांनी भिडे गुरुजींना दिला आहे.
भिडे गुरुजींना तर मला एक सांगायचं आहे की नारी को निंदो नहीं, नारी ही शुभ की खाण है, नारी से ही पैदा हुए ब्रह्मा विष्णु हनुमान है. भिडे गुरुजींना मला एक सल्ला द्यावा वाटतोय आमच्या सगळ्या महिलांच्या वतीने की इथून पुढे त्यांनी महिला या विषयावर बोलू नये. कृपया त्यांनी स्वतःचं तोंड सांभाळावं, नाहीतर आम्ही महिला भिडे गुरुजींना महाराष्ट्रात फिरू देणार नाही. हे खूप व्हायला लागलेलं आहे. महिलांवर बोलायचा अधिकार काय आहे त्यांना? जर का इथून पुढे ते महिलांवर बोलले तर आम्ही सरळ जाऊन त्यांच्या मिशा कापून टाकू.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.